जेवण आवडलं का रे सगळ्यांना? भाजी तिखट असेल तर त्याच्यात थोडंसं फिक्कं वरण टाकून खा. हो, वरण तिखट लागत आहे, शाब्बास. मग तर खूपच अवघड आहे. साखर टाका त्याच्यात, साखर. आमची सुनीता कुठे? सुनीताच्या हातची मला उसळ आवडते, चवळीची. आमच्या सगळ्या पोरांना सुनीताच्या हातची चवळीची उसळ आवडते, है ना किरण भाऊ? मागे आपण उसळच घेत होतो सारखी.